कुठं कुठं कुठं?
चालली मी मसनात मारायला, येतीस?
मसनात मारायला?
अगं चालली पंढरपूरला, चल चल चल.
बघ बघ बघ, आलं पंढरपूर. चंद्रभागा तीर दिसायला लागला, वारकऱ्यांच्या दिंड्या दिसायला लागल्या आणि विठ्ठलाची सावळी मूर्ती दिसायला लागली आणि सगळं संतांचं दर्शन मला झालं.
अन हा फक्त तुलाच झालं, मला नाही झालं.
या या शेजारणीनं.
कुणी कुणी कुणी?
अगं नकटे तूच. या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया आणि मला पंढरीला नेलं ग बया.
हिला पंढरीला नेलं ग बया, हिला पंढरीला नेलं ग बया.
या या पंढरपुरामध्ये तुळशीच्या बागा अन मला नाही कुठं बसायला जागा.
अगं तुझं बसायचं काय घेऊन बसली? आता मला सांग, या पंढरपुरामध्ये तुळशीच्या बागा का हाई?
नाही माहित.
अगं कारण विठ्ठलाला तुळस लय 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 आवडती.
लई आवडती.
आता मला सांग, आपल्या घराच्या अंगणात तुळस का असते?
वास घ्यायला.
अगं कारण ती सर्वात जास्त ऑक्सिजन देते आणि मोठ्या मोठ्या आजारावर काम येते.
आणि म्हणून मी म्हणती ह्या या शेजारणीनं.
कुणी कुणी कुणी?
अगं डुचके तूच. ह्या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया आणि मला पंढरीला नेलं ग बया.
मला पंढरीला नेलं ग बया, हिला पंढरीला नेलं ग बया.
या या चंद्रभागेचं अमंगल पाणी अन नाही केलं मी वंगळवाणी.
अगं चंद्रभागा काय गळू ना हाय, गळू तुझं मन हाय मन. तू एक काम कर, नामस्मरणानं तुझं मन शुद्ध कर. मन करावे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, मन चंगा तो कटोती में गंगा. अगं कुणी या चंद्रभागेत हात धुत, तोंड धुत, कुणी कपडे धुत. आणि म्हणून माझी विनंती आहे की कुठल्याच नदीत, चंद्रभागाच नव्हे कुठल्याच नदीत कचरा फेकू नका, निर्मल्य फेकू नका आणि नदी स्वच्छ ठेवा.
आणि म्हणून मी म्हणती ह्या या शेजारणीनं.
कुणी कुणी कुणी?
अगं दाढीवाले काळ तोंडे तूच ना ग?
मीच वय.
या या शेजारणीनं बर केलं ग बया अन मला पंढरीला नेलं ग बया.
हिला पंढरीला नेलं ग बया, हिला पंढरीला नेलं ग बया.
या या शेजारणीनं बर केलं ग बया अन मला पंढरीला नेलं ग बया.
हिला पंढरीला नेलं ग बया, हिला पंढरीला नेलं ग बया.
धन्यवाद.
धन्यवाद.